मित्र हो, 400 वर्ष जुन्या असलेल्या औरंगजेबाच्या कबरीवरून एका बाजूला वाद पेटला असताना आता दुसरीकडे विधिमंडळामध्ये प्रचंड गदारोळ झालेला आहे आणि aaditya thackeray जे शिवसेनेचे नेते आहेत, माजी मंत्री आहेत, उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आहेत, त्यांना अटक करण्याच्या मागणीवरून संपूर्ण अधिवेशन जे आहे त्यामध्ये गदारोळ करण्यात आलेला आहे. disha salian हिच्या मृत्यूसाठी जे लोक जबाबदार आहेत त्यांना अटक करण्याची मागणी अधिवेशनात सुरू झालेली आहे. आणि याचं कारण काय आहे तर disha salian हिच्या वडिलांनी उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली आहे आणि त्यामुळे आता फक्त एकट्या आदित्य ठाकरेंच्याच नव्हे तर उद्धव ठाकरे आणि शिवसेनेच्या अडचणी वाढणार आहेत. ही गोष्ट एका बाजूला घडते, पण दुसऱ्या बाजूला ज्या सतीश सालियन यांनी असं म्हटलं होतं की पोलीस तपासावर मी समाधानी आहे, पोलिसांनी दिलेल्या उत्तराबद्दल मी समाधानी आहे, माझी कुणाबद्दल तक्रार नाहीये, ते सतीश सालियन उच्च न्यायालयात का गेलेत आणि आता aaditya thackeray यांच्या भोवतीच्या अडचणी का वाढल्यात असा प्रश्न सगळीकडे विचारला जातोय. कोण आहे disha salian, काय घडलं होतं तिच्याबरोबर आणि का तिला मारलं गेलं? तिला मारलं गेलं की तिच्या मारण्याच्या मागे कोणीतरी बडी असामी होती? काय आहे हे सगळं प्रकरण आणि aaditya thackeray यांच्या मानगुटीवर किंवा शिवसेनेच्या मानगुटीवर दिशा सालियनचं भूत कोण बसवतंय की ते बसलंय, या सगळ्या गोष्टी मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल time maharashtra. मित्र हो, सध्या विधिमंडळामध्ये प्रचंड गदारोळ सुरू आहे. विधिमंडळामध्ये disha salian हिच्या मृत्यूच्या संदर्भातला मुद्दा चर्चेला आला आणि त्यातून एकच गदारोळ झाला. अनेक सदस्यांनी, सत्ताधाऱ्या भाजपच्या आमदारांनी, शिवसेनेच्या नेत्यांनी, शिवसेनेच्या काही खासदारांनीही aaditya thackeray यांना सुद्धा तोच न्याय लावावा जो धनंजय मुंडे यांना लावला गेलेला आहे आणि aaditya thackeray यांची अटक करून चौकशी करावी अशा स्वरूपाची मागणी विधिमंडळात केलेली आहे. विधिमंडळाचं कामकाज या सगळ्या गोंधळामुळे तहकूब झालं. सदस्य वेलमध्ये गेले, तिथे त्यांनी आरडाओरडा केला, घोषणाबाजी केल्या. हे सगळं विधिमंडळात घडतंय याचं कारण असं आहे, रडारवर aaditya thackeray आलेले आहेत. aaditya thackeray रडारवर का आले तर disha salian ही आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल, अभिनेता सुशांत सिंग राजपूत याची मॅनेजर होती आणि 26 वर्षाच्या दिशा सालियन हिचा मृत्यू 8 जून 2020 रोजी झालेला होता. दिशा सालियन हिने आत्महत्या केली असं सांगितलं जात होतं, पण ती मालाड या पश्चिम उपनगरातल्या एका आलिशान इमारतीत राहत होती. 14व्या मजल्यावरून तिचा पडून मृत्यू झाला असं म्हटलं जात होतं, पण प्रत्यक्षात ना दिशा सालियनचं डोकं फुटलं होतं ना तिच्या शरीरावर कोणतेही व्रण होते. मग ती 14व्या मजल्यावरून कशी पडली? किंवा माझी मुलगी आत्महत्या करण्या इतकी दुबळी मानसिकतेची नव्हती, अशी आता न्यायालयामध्ये याचिका सतीश सालियन यांनी केलेली आहे. सतीश सालियन हे दिशा सालियनचे वडील आहेत आणि त्यांचा आता आक्षेप आहे की माझ्या मुलीला न्याय मिळालेला नाहीये, मृत्यूनंतर तो न्याय मिळावा. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना दिशा सालियनच्या घरी एक पार्टी सुरू होती आणि या पार्टीला दिनू मोरिया, सूरज पंचोली, त्याचप्रमाणे मुंबई चित्रपटसृष्टीतील काही महत्त्वाची नेते मंडळी होती आणि त्या पार्टीमध्ये aaditya thackeray होते असा आरोप दिशा सालियनच्या वडिलांनी केलेला आहे. आता दिशा सालियन हिचा जो मृत्यू झालेला आहे याच्या मागचं कारण काय? तर याच्या मागचं कारण हे आहे की एका मोठ्या राजकीय नेत्याला अल्पवयीन मुलीबरोबर सेक्स करताना दिशा सालियनने पाहिलं होतं आणि त्याबरोबर आणखी या बड्या नेत्याबरोबर एक चित्रपट अभिनेताही होता. मुंबईच्या चित्रपटसृष्टीमध्ये काही अशी मंडळी आहेत की ज्यांना फक्त अल्पवयीन मुलींबरोबर शरीर संबंध ठेवायचे असतात आणि हे एक खूप मोठं सिंडिकेट आहे मित्रांनो. याच्यामध्ये अनेक बडी बडी नावं घेतली जातात, दबक्या आवाजात घेतली जातात आणि या सगळ्या गोष्टी दिशा सालियनला माहिती होत्या, त्याबद्दल ती कुठेतरी वाच्यता करेल अशा संदर्भातली एक भीती काही मंडळींना वाटत होती. दिशा सालियनने ही गोष्ट सुशांत सिंग राजपूत याला सांगितली होती आणि सुशांत सिंग राजपूत याच्यावरती भाष्य करेल असं चित्रपटसृष्टीतील काही डबघाईला आलेल्या आणि चित्रपट न मिळणाऱ्या पण चित्रपटसृष्टीत असल्यामुळे इतर सगळे गैरधंदे करणाऱ्या काही अभिनेत्यांना वाटत होतं. आणि वांद्र्यामध्ये उठबस असलेली ही जी सगळी मंडळी आहेत यांच्या साटेलोट्यामधून दिशा सालियन हिचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जातं. आता या दिशा सालियनच्या मृत्यूवर सर्वाधिक आवाज जर कोणी उठवला असेल तर त्या नेत्याचं नाव आहे nitesh rane. Nitesh राणेंनी या संपूर्ण सगळ्या गोष्टीबद्दल बोलायला सुरुवात केली, पण nitesh rane यांच्या आधी एक महत्त्वाचं ट्वीट जे केलं गेलं होतं ते केलं गेलं होतं 27 जून 2020ला आणि हे जे ट्विट होतं हे भाजपचे नेते अतुल भातखळकर यांनी केलं होतं आणि अतुल भातखळकर यांच्या या ट्विटनंतर प्रचंड गदारोळ झाला होता. मुंबई ते दिल्ली थेट भातखळकरांनी नावच घेऊन टाकलं होतं नेत्याचं आणि त्यामुळे आता या सगळ्या गोष्टी थंड झाल्या आहेत असं वाटत असतानाच बघा याच्यामध्ये हे मी का सांगतोय की याच्या मागे राजकारण आहे का, तर तुम्ही प्रेक्षक सुज्ञ आहात, तुम्ही जे काय समजायचं ते समजू शकता. दुसरी गोष्ट अशी आहे की हे झालंच नाहीये का, तर त्याचे काही जे काही पुरावे आहेत, जर कर नाही तर डर कसं कशाला असं जेव्हा शिवसेनेचे नेते म्हणतायत त्यावेळेला SITची नेमणूक डिसेंबर 2022 मध्ये झालेली आहे. मग त्याचा नेमका अहवाल आतापर्यंत का आला नाही, तो कोणी दाबला, तो कोणाच्या सांगण्यावरून दाबला, या सगळ्या गोष्टी आता चर्चेला आलेल्या आहेत. disha salian ज्या आलिशान इमारतीत राहत होती मित्र हो, त्या इमारतीमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला तिथल्या रजिस्टर्डमध्ये एंट्री करावी लागते. 8 जून 2020 ची पानं या रजिस्टर्डमधली फाडलेली आहेत, ती कोणी फाडली असा प्रश्न सुद्धा या सगळ्या याचिकेमध्ये उपस्थित करण्यात आलेला आहे. आता हे सगळं एका बाजूला सतीश सालियन यांनी असं म्हटलं होतं की या तपासामुळे मी समाधानी आहे किंवा पोलिसांनी जे काय दिलंय सांगितलंय त्याच्यामुळे मी समाधानी आहे, मग आता अचानक सतीश सालियन हे का जागे झाले? कारण या संपूर्ण गोष्टीला आता 8 जूनला म्हणजे आणखी जवळपास 2 महिन्यांनी 5 वर्ष पूर्ण होतील. SIT नेमल्याच्या प्रकरणाला आता 2.75 वर्ष पूर्ण होतील. पण या सगळ्या गोष्टीचं जे काही भूत आहे दिशा सालियनचं ते aaditya thackeray यांच्या मानेवर बसलेलं आहे आणि ते भूत उतरवण्यासाठी आता aaditya thackeray किंवा त्यांचे वडील उद्धव ठाकरे, त्याचप्रमाणे आणखी चित्रपटसृष्टीतील काही मंडळी, विशेषतः सचिन वाझे यांचं नाव घेतलं जात आहे. सचिन वाझे यांचं जे लोकेशन होतं ते चेक करा असं सांगितलं जात आहे. मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये बसणाऱ्या काही बड्या अधिकाऱ्यांच्या CDRची मागणी सुद्धा या सगळ्या प्रकरणात केली जाते. आता ज्या वेळेला एखाद्या एखाद्या व्यक्तीवर गुन्हेगारीचा किंवा एखाद्या गुन्ह्याचा आरोप किंवा ठपका ठेवला जातो त्यावेळेला त्या गुन्हेगाराची आणि त्या गुन्ह्याची तीव्रता बघून त्याला ताब्यात घेऊन त्याचा तपास केला जातो. आज विधिमंडळामध्ये nitesh rane यांनी aaditya thackeray यांना अटक करून त्यांची चौकशी करावी अशा स्वरूपाची मागणी केलेली होती.
आणि मुद्दा एवढा सरळ सोपा होता की दिशा सालियनच्या वडिलांनी काल कोर्टामध्ये एक ॲफिडेव्हिट दिलेला आहे.
पिटिशन दाखल केलेलं आहे आणि त्यांनी जी काही मागणी केलेली आहे त्यानुसार सभागृहाच्या माध्यमातून आमचे सदस्य सन्माननीय अमित साटमजी आणि अन्य आमचे महायुतीचे आमदार यांनी एकत्र मिळून सरकारकडे मागणी एवढीच केलेली आहे की सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार कुठल्याही आमच्या भगिनींवर, माता भगिनींवर अगर बलात्काराचा आरोप कोणावरही करतात तर लगेच तात्काळ आरोपीला अटक करून कारवाई करावी असं सुप्रीम कोर्टची जजमेंट आहे. अगर राज्यामध्ये, देशामध्ये एका सगळ्या जणांना तो अगर न्याय लागतो, मग ज्यांची ज्यांची नावं दिशा सालियनच्या वडिलांनी घेतलेली आहे की ह्यांनी माझ्या मुलीचा सामूहिक बलात्कार करून खून केला असा अगर आरोप ह्या लोकांवर झालेला आहे तर सुप्रीम कोर्टच्या त्या जजमेंट प्रमाणे अन्य लोकांना जो काही न्याय लागतो तोच ह्या तिघांवर लावावा, एवढीच मागणी सभागृहाने केली.
आता या मागणीमुळे शिवसेना, जी ठाकरे गटाची शिवसेना आहे, तीही आक्रमक झाली होती. तर दुसऱ्या बाजूला संजय राऊत यांची प्रतिक्रिया सुद्धा काहीशी गमतीदार आहे. संजय राऊत काय म्हणाले की एखाद्या तरुण नेत्यावर अशा पद्धतीचा आरोप करण्याची आपली संस्कृती नाही. मित्र हो, संजय राऊत सोयीस्कर बोलतायत. मी आपल्याला इथे जाणीवपूर्वक आठवण करून देऊ इच्छितो की ज्या वेळेला राज्यामध्ये युतीचं सरकार होतं पहिल्या वेळेला 90च्या दशकामध्ये, त्यावेळेला रमेश किणी यांच्या खुनाचा आरोप ज्या राज ठाकरेंवर झाला ते राज ठाकरे सुद्धा तेव्हा तरुण होते. आरोपामध्ये हवा आहे की नाही आहे, एका मोठ्या संपादकाने आणि छगन भुजबळ यांनी त्यांच्यावर केलेल्या आरोपामुळे राज ठाकरे हे त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या संपूर्ण आपल्या करिअरमध्ये 15 वर्ष मागे गेले. कारण एखाद्या व्यक्तीला आरोप झाल्यानंतर त्या आरोपातून साफसफाई करून किंवा त्या आरोपातून शुद्धीकरण करून त्याला बाहेर पडण्यासाठी दिव्य करावं लागतं. हे राज ठाकरे प्रकरणात अनेकांनी पाहिलं असेल. आता aaditya thackeray यांच्यावर तर गंभीर आरोप झालेला आहे, कारण aaditya thackeray यांच्यावर झालेल्या आरोपासाठी किंवा सतीश सालियन यांनी केलेल्या उच्च न्यायालयामधल्या याचिकेमध्ये जे काही म्हटलेलं आहे ते प्रचंड गंभीर आहे. मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी विवेक फणसळकर यांच्यासारखा कर्तव्यदक्ष अधिकारी आहे. हे जरी खरं असलं तरी पोलीस कोणाचं ऐकतात आणि कसं काम करतात हे आपल्याला मला सांगण्याची गरज नाही. पण आता या सगळ्या गोष्टींमधून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह मंत्रालय आहे. अजूनही जो हा व्हिडिओ होईपर्यंत गृह मंत्रालयाने किंवा सरकारकडून या संदर्भात काहीही निवेदन करण्यात आलेलं नाही.
गृहमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून, राज्याचे प्रमुख म्हणून यावर भाष्य करणार का? आदित्य ठाकरे यांना अटक होऊन त्यांची चौकशी होणार का? हा देखील तितकाच कळीचा मुद्दा प्रसाद लाड, शंभूराजे देसाई जे स्वतः मंत्री आहेत, nitesh rane जे स्वतः मंत्री आहेत आणि अमित साटम या सगळ्या मंडळींनी उपस्थित केलेला आहे. अधिवेशनातलं जे काही कामकाज आहे 10 मिनिटांसाठी जरी स्थगित केलं गेलं असलं तरी आत्ता दिशा सालियन हे प्रकरण स्थगित करणं भाजपला आता अडचणीचं ठरू शकतं आणि ते जर सुरू केलं तर ते शिवसेनेला त्याहीपेक्षा अडचणीचं ठरू शकतं आणि त्यातही आदित्य ठाकरे यांच्यासाठी तर ही do or डायची लढाई ठरू शकते. आदित्य ठाकरे यांचे PA Suraj Chavan हे नुकतेच तुरुंगातून सुटून बाहेर आलेले आहेत आणि आदित्य ठाकरे यांच्या बाबतीत किंवा या कोविड घोटाळ्याच्या बाबतीत सूरज चव्हाण यांच्यावर जे काही आरोप झाले होते त्या आरोपाची किंमत त्यांनी चुकवलेली आहे. संजय राऊत यांच्यावर आरोप झाले त्यावेळेला त्यांनाही तुरुंगात जावं लागलं होतं. संजय राऊत 103 दिवस तुरुंगात होते, सूरज चव्हाण 14 महिने तुरुंगात होते. आता आदित्य ठाकरे यांनाच थेट लक्ष्य करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यांना या सगळ्या गोष्टीला सामोरं जाताना एक खूप मोठी अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे. पण मित्र हो, माझा मुद्दा हा आहे, ही अग्निपरीक्षा घेण्या इतपत भाजपची नैतिकता आहे का? गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे रामशास्त्री प्रभुणे बाण्याने या सगळ्या गोष्टीकडे पाहणार आहेत की याही गोष्टीचं राजकारण करून स्वतःच्या पक्षासाठी आणि सरकारसाठीचा गोल ते सेट करणार आहेत. याकडे राज्यातली जनता आपल्या चष्म्याच्या काचा स्वच्छ करून बघू लागलेली आहे. काय होणार, कसं होणार हे आपल्याला अल्पावधीतच कळणार आहे. पण आपल्याला असं वाटतंय का दिशा सालियन हिच्या मृत्यूसाठी आदित्य ठाकरे हे जबाबदार आहेत? आदित्य ठाकरे यांना अटक करून त्यांची चौकशी करावी हे आपल्याला पटतंय का? आणि दिशा सालियन हिला जी अत्यंत भयंकर गोष्ट माहिती होती चित्रपटसृष्टीतील आणि महाराष्ट्राच्या राजकारणातल्या नेत्यांच्या बाबतीतली, त्यामुळे तिचा मृत्यू झालाय असं आपल्याला वाटतंय का? जर आपल्याला जे काही म्हणायचंय ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि जर आपण सबस्क्राईब केलं असेल तर आपल्या प्रियजनांना सुद्धा सांगा, आपली निराशा होणार नाही. इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.